थरारक पाठलागानंतर पोलिसांनी निलेश चव्हाणला या बॉर्डरवरून ठोकल्या बेड्या. वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणात अखेर सर्वात मोठा आणि महत्त्वपूर्ण टप्पा गाठण्यात आला. या प्रकरणातील प्रमुख फरार आरोपी निलेश चव्हाण याला पिंपरी चिंचवड पोलिसांनी नेपाळ सीमेवरून अटक केली आहे. तो गेल्या 10 दिवसांपासून फरार होता आणि विविध राज्यातून पोलिसांची पथकं त्याचा माग काढत होते. निलेश चव्हाण याच्यावर वैष्णवीच्या बाळाची हेळसांड केल्याचा, बंदूक दाखवून धमकावल्याचा आणि आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा आरोप आहे. तो 21 मे रोजी फरार झाला होता. त्याच्या अटकेसाठी देशभरातील अनेक राज्यांमध्ये तपास सुरू होता. अखेर पोलिसांनी नेपाळ सीमेवरून त्याला ताब्यात घेतला. निलेश चव्हाण हा करिश्मा हगवणेचा मित्र आहे. त्याच्या विरोधात यापूर्वीही गुन्हे दाखल झालेत. 2022मध्ये पत्नीच्या तक्रारीवरून त्याच्या विरोधात गंभीर गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. या प्रकरणात त्याचा अटकपूर्व जामीन अर्ज पुणे सत्र न्यायालयानं फेटाळला होता, परंतु नंतर मुंबई उच्च न्यायालयानं जामीन मंजूर केला होता. 20 मे रोजी वैष्णवीच्या 9 महिन्याच्या बाळाला परत आणण्यासाठी तिचे कुटुंबीय निलेश चव्हाणच्या पुण्यातील कर्वेनगर येथील घरी गेले असता त्याने त्यांना पिस्तुलाचा धाक दाखवून घाबरवलं आणि बाळ न देण्याचा नकार दिला. त्यामुळं त्याच्या विरोधात वारजे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. पिंपरी चिंचवड पोलिसांनी विशेष पथक नेमून निलेशचा शोध सुरू केला होता. त्याच्यावर लुकआउट नोटीस जारी करण्यात आली होती, जेणेकरून तो देशाबाहेर पळून जाऊ नये. या पथकाने महाराष्ट्र, दिल्ली, राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश या राज्यातून तपास करून शेवटी त्याचा मागोवा घेत नेपाळमध्ये पोहोचले. नेपाळ सीमेवर त्याला ताब्यात घेतलं आणि आता तो पिंपरी चिंचवड पोलिसांच्या ताब्यात आहे. त्याच्या अटकेनंतर तपासात वेग येण्याची शक्यता आहे. त्याच्या जबाबातून आणखी काही आरोपी आणि महत्त्वाचे तपशील समोर येऊ शकतात.